भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
Doctor Shriraj Pawar यांनी घेतला मोफत आरोग्य शिबिर. शिव शिदाजी महादेव महा- मंदिर या ठिकाणी सरस्वती Hospital Women's and Critical Care Centre Chalisgaon तर्फे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सरस्वती हॉस्पिटलमधील तज्ज्ञ doctor Shriraj Shirish Pawar, M B B S M D medicine व doctor Asavari Shriraj Pawar, M B B S M D यांनी मोफत शिबिर घेतले आहे. तसेच शिवसदाजी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सदस्य आणि वीरशैव लिंगायत गवळी समाजातील मान्यवर व ग- नगरसेविका अलका गवळी, इनरव्हील क्लब अध्यक्षा डॉक्टर सुनीता शिरीष पवार उपस्थित होते. हिरापूर रोड परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर मोफत शिबिराचा लाभ घेतलाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.